पळायला चान्स द्या. आणि बैलगाडी मालक आपण वारंवार सारखी वळवळ करू नका, गाड्या उभ्या करा. सुटला सुटला वरुडकरांच्या मैदानातला सेमी 3 सुटला आणि 3 मध्ये एकूण 6 गाड्या आणि 6 गाड्या धुळा उडायला लागला. कोण होणार फायनलला पात्र? इकडे 1ला पुसेगाव, 2ला खाबालवाडी, 3ला मुंबई, 4ला राजापूर, तिकडे 5ला फलटण आणि 6ला वडोलीकर. लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि कुणी बाजी मारली? पाड्याल पळले फलटणकर आणि आड्याल पळले वरुडकर. लढत झाली अट्टी आणि तटीची. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेरामनकडं. आड्याल पळे सीताराम मधने वरुड लाडू फॅन्स क्लब राजापूर आणि पड्याल पळे सिद्धनाथ प्रसन्न स्वराजय मधने फलटण. लढत झाली, निकाल गेला कॅमेराकडं. वेळ लागला तरी चालेल, निकाल योग्य द्यायचा आहे आणि तो आपला निकाल अंतिम असावा. सेमी फायनल 3चा निकाल, सेमी फायनल 3चा निकाल, निकाल आणि निकाल. नेताजीराव पुकरू का? थांबव, थांबा, दोन्ही साईडनं चेक करा. वळवा सेमी फायनल 4 वळवायचा आहे. वळवा सेमी 4 वळवा, सेमी फायनल 4 वळवायचा आहे.
हो यात्रा कमिटी, अहो हे गोळका घ्या की समाग, एवढी गर्दी का केली तुम्ही इथं? हो यात्रा कमिटी, कमिटीच कुठं आहे दिसना, कमिटीतलीच बसले सावलीत. अहो काढा सगळे माग.
घ्या घ्या घ्या, थोडंसं राहिलंय. मैदानाला शिस्त आहे, सकाळपासून एकही सापडला नाही, इथून पुढे सुद्धा सापडता कामा नये.